मनोज जरांगे यांनी वाशीमध्ये मोर्चा रोखला, पण सरकारला दिला मोठा इशारा, आता माघार नाहीच. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला आणखीन एक दिवसाचा वेळ दिला आहे. सरकारच्या शिष्टमंडळाने मनोज जरांगे यांना मराठा आरक्षणाबाबतचा नवा GR दिला. त्यानंतर मनोज जरांगे यांनी सविस्तर भूमिका मांडली. यावेळी त्यांनी सगळे सोयरेच्या मुद्द्यावरून सरकारला आज एक दिवसाचा वेळ दिला. सरकारने आज रात्रीपर्यंत सगळे सोयरीच्या मागणीचा GR काढावा. आम्हाला आज रात्रीपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत GR तयार करून द्या, अन्यथा उद्या आमचा मोर्चा मुंबईच्या आझाद मैदानाच्या दिशेला निघेल, असा मोठा इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिला. विशेष म्हणजे आरक्षण मिळालं किंवा नाही मिळालं तरी आझाद मैदानावर जाणार, असं जरांगे ठामपणे म्हणाले. मनोज जरांगे यांनी यावेळी सामान्य प्रशासनाचे सचिव सुमंत भांगे यांचा मेसेज वाचला. सगळ्या सोयऱ्यांच्या व्याख्येसह आपण अध्यादेश काढणार आहोत, त्यावर सर्व सचिवांनी सह्या केल्या, असं सामान्य प्रशासनाचे सचिव सुमंत भांगे यांनी सांगितलं. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सही केली. मग एवढं झालं तर मग अध्यादेश का काढला जात नाही? काही करा, रात्रीतून अध्यादेश काढा, हवं तर आजची रात्र इथेच काढतो. आम्ही 26 जानेवारीचा सन्मान करतो, आम्ही मुंबईत जात नाही, इथेच थांबतो, प्रशासनाचा सन्मान करतो. तुम्ही एवढं केलंय तर अध्यादेश द्या. जे काही निर्णय घेतले, आदेश काढले तेवढे द्या. मी वकिलांशी चर्चा करून शब्दाशब्दावर कीस पाडतो, अभ्यास करतो रात्रभर. तुम्ही आज रात्री नाही दिलं तर उद्या आझाद मैदानावर जाणार आहोत. आम्ही एक पाऊल मागे येऊ, पण उपोषण सोडणार नाही, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलेला आहे.
आलेल्या माझ्या सर्व मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. सगळ्या गल्ल्या फुल केल्या हो तुम्ही. आपली मोगाशी बैठक झाली. पुढं येऊ नका बरं का कोणी, सगळे माग सारखा पुढं येऊ नका. सकाळी शासनाच्या वतीनं, कारण आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो, लय वेळ बसलेलो आपण. शासनाच्या वतीनं चर्चा झाली आपल्या मुद्द्यावर. शासनाला आपण मागण्या केल्या होत्या आणि त्या मागण्यासाठी आपण मुंबईपर्यंत आलेलो. मराठा मध्ये बोंबलं जाऊ नको, आम्ही बी त्यासाठी चाललेलो आहे. कधी तर काही ऐकायचं शिका. तुमचे तराकडे लावायला जातात तर दुसरे डाव साधिते. डाव साधून फिरून द्यायचा नाही कोणाला, मोगम बोंबलायचं नाही काय. पण तुम्हाला आरक्षण पाहिजे, बाकीचं काय करायचं, कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं. गनिमी कावे सुद्धा छत्रपतींनी शिकवले, तर आपल्याला खेळायचं शिका.
एक येड लावून नाही घ्यायचं एका शब्दाचं कवा बी. जात्याच्या पदरात विजय टाकायचा, त्यासाठी इथं आलो होतो आपण. नुसतं पळायला नाही आलो होतो, जात्याच्या पदरात गुलाल टाकायचा आहे. वाटोळं झालं इथं पोरांचं.
Bureau report, SBN Marathi, Vashi.